नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण जर समोरील उपग्रह छायाचित्राचं बारकाई निरीक्षण केलं तर स्थानिक अशा प्रकारचं वातावरण मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहे सध्या तेलंगणा आंध्र प्रदेशच्या दरम्यान एक पावसाळी क्षेत्र आहे ज्याचा परिणाम विदर्भावर होऊ शकतो रात्री देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात विदर्भ आणि कोकण या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे आणि पुढेही पावसाची शक्यता आहे आपण बघतो आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या दरम्यान एक मोठं पावसाळी क्षेत्र या काळामध्ये दाखवलं जात आहे विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होत आहे त्याचबरोबर रत्नागिरी रायगड आणि मुंबईसह ठाणे जिल्ह्यातही विरळ स्वरूपात मात्र मेघगर्जनेसह जोरदार सरी होत आहेत जे जी एफ एस मॉडेलने मराठवाडा विदर्भ आणि कोकण असं पावसाळी उतरून दाखवलं आहे त्यात कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर राहण्याची शक्यता असून मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार सरी काही विभागात पडू शकतात हलक्या ते मध्यम स्वरूपात हे वातावरण सहा तारखेलाही असणार आहे जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार विदर्भात म्हणजे खास करून पूर्व विदर्भामध्ये सात तारखे देखील पावसाचा जोर राहणार आहे एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र ओरिसा छत्तीसगड तेलंगणा असं महाराष्ट्राकडे सरकत आहे आणि याचा परिणाम विदर्भावर आठ आणि नऊ तारखे होण्याची शक्यता आहे या दरम्यानही कोकणात हलक्या सरी होण्याची शक्यता आहे मात्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पश्चिम मराठवाडा या भागात पावसात जोर कमी राहील विदर्भामध्ये सातत्याने पावसाचं तर दिसतंय कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होण्याचा अंदाज कायम आहे मराठवाड्यातही स्थानिक वातावरणाचा अंदाज दे दिला जातोय जी एफ एस मॉडेलनुसार असलेला अंदाज आहे हा विदर्भात पावसाची शक्यता कायम दहा तारखेला दाखवण्यात ता आली आहे थोडं अकरा तारखेला मराठवाडा विदर्भ किंवा एकूणच महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती स्थानिक वातावरण अशी परिस्थिती निर्माण होणार आहे कारण पूर्व भारतामध्ये आणि जवळपास मध्य भारतापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे जे फेस मॉडेलने उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भामध्ये मोठ्या पावसाचं वातावरण आणि एका कमी दाबाचा प्रभाव बारा तारखेला दाखवला आहे आज पाच तारखेला शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षक बांधवांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो स्कायमेटच्या अंदाजानुसार आज मेघगर्जनेसह विजांच्या कडकटासह कोकण किनारपट्टी पूर्व विदर्भात आणि मराठवाड्याच्याही काही भागात पाऊस होणार आहे आज विदर्भ मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचा जोर दाखवला आहे उद्या देखील मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात मेघगर्जेनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे पावसाचा जोर केवळ पूर्व विदर्भ पूर्व मराठवाडा आणि कोकण असाच सात तारखेला दाखवण्यात येतोय पूर्व विदर्भात पावसाचा जोर आठ तारखेला राहण्याची शक्यता आहे नऊ तारखेला एक पावसाळी क्षेत्र छत्तीसगड ओरिसाचं तयार होत आहे त्याचा परिणाम पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यावर होण्याची शक्यता आहे साधारण हिंगोली नांदेड लातूर यवतमाळ चंद्रपूर गडचिरोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती या काही जिल्ह्यांमध्ये आणि हिंगोलीमध्ये वाशिममध्ये याचा परिणाम साधारण नऊ तारखेला राहण्याची शक्यता आहे दहा तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाळी क्षेत्र दाखवलं जातं मेघगर्जनेसह पाऊसाही असणारे त्यामुळे विदर्भातील पावसाची गरज भागणारे विदर्भामध्ये काही विभागात पाऊस कमी आहे कमी दाबाचं क्षेत्र थोडं पूर्व भारतात आणि मध्य भारतामध्ये वाढणार आहे त्याचा परिणाम मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या खास करून जळगाव जिल्ह्यात होण्याची शक्यता अकरा तारखेला आहे स्कायमेटने मात्र बारा तारखेला महाराष्ट्रात फारसं पाऊस तरुण दाखवलेलं नाही सतरा नोव्हेंबर ही तशी निर्धारित तारीख आहे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची परंतु राजस्थानमध्ये जरी पाऊस आपल्याला सातत्याने उघडताना दिसला असला का तरी काही कमीदाब तयार झाल्यास राजस्थानपर्यंत पाऊस पडू शकतो त्यामुळे परतीच्या प्रवासामध्ये मान्सूनला बऱ्याच अडचण येतील आणि त्यामुळे मान्सून बऱ्याच काळ बरसेल असं दिसतंय मान्सूनचा परतीचा प्रवास झाल्यानंतरही काही विभागात पावसाळी वातावरण राहणार आहे सध्या आपण बघतो की भारतामध्ये बहुतांश राज्यांमध्ये पावसाचं अनुकूल वातावरण आहे गुजरातवर मोठ्या पावसाळी प्रभाव सध्या आहे त्यामुळे अतिवृष्टीचा प्रभाव सध्या गुजरातमध्ये आहे महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीला आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिल्या आला आहे पूर्व विदर्भातही प्रभाव आहे मराठवाड्याच्याही काही भागात आज मेघगर्जना होऊ शकते सहा तारखेलाही पूर्व विदर्भ मराठवाडा कोकण असं पावसाळी हातावरून राहणार आहे कारण गुजरातवर असलेल्या पावसाळी वातावरणाचा कोकण किनारपट्टीला पॅरल असलेल्या ट्रपलाईनमुळे कोकणात पाऊस वाढतोय महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ कोकण असं राहण्याची शक्यता अजूनही कायम आहे आठ तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर काही अंशाने कमी होण्याची शक्यता आहे पूर्व विदर्भात मात्र पावसाळ्यात राहील कारण एक नवीन कमीदाब सक्रिय होतोय नवीन कमीदाबाचा प्रभाव केवळ पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे दहा तारखेला विदर्भाच्या आणि मराठवाड्या उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे खास करून अकोला अमरावती जळगाव आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर दहा तारखेला राहणार आहे अकरा तारखेला याचा प्रभाव पूर्व विदर्भापुरता मर्यादित राहील बारा तारखेलाही मुसळधार पाऊस पूर्व विदर्भात होण्याची शक्यता कमी दाबामुळे आहे आपण ई सी एम डब्ल्यूच्या ए आय एफ एस मॉडेलचा थोडा धावता अंदाज देखील बघणार आहोत भारतामध्ये अजूनही पावसाळी वातावरणाचे संकेत कायम आहेत एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित होत आहे परंतु त्याचा फार परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही विदर्भ कोकणामध्ये थोडे परिणाम त्याचे होतील महाराष्ट्रातलं पावसाळी वातावरण अजून संपलेलं नाही आपण एकूणच बघतो विदर्भामध्ये अजूनही पावसाचा जोर राहणार आहे आणि भारतामध्ये अजूनही जवळपास तेरा चौदा तारखेपर्यंत आपण जरी बघितलं तरी राजस्थानपर्यंत पाऊस असल्यामुळे लगेचच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार नाही एक कमीदाब बंगालच्या उपसागरात तयार होऊन ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश आणि विदर्भात त्याचा परिणाम होईल असा एकूण अंदाज दिसतोय आपण हा अंदाज मुद्दाम पुढे घेणार आहोत कारण आपल्याला एक दिसते की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा वादळी सिस्टम पंधरा सोळा तारखेनंतर सुरू होईल केरळच्या दरम्यानसुद्धा अरबी समुद्रात एक सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे कारण लानीना आता सक्रिय होईल आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण सप्टेंबरच्या उत्तरार्धात वाढण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेपर्यंत आपण जर बघितलं तर मध्य भारतावर आणि खास विदर्भावर कमी दाबाचा प्रभाव राहणार आहे महाराष्ट्रात थोडं पश्चिम महाराष्ट्राचा अपवाद वगळता कोकणात आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात उत्तर महाराष्ट्रातही पाऊस होणार आहे त्यामुळे अजूनही पुढील कालावधीमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे बंगालच्या उपसागराबरोबरच अरबी समुद्रातही नवीन वातावरण तयार होण्याची शक्यता पंधरा तारखेनंतर आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण नंतर पुन्हा वाढू शकतं त्यामुळे अजूनही महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवून आहे त्याच पद्धतीने जसे अंदाज येतील तसं आपल्या शेतीचं नियोजन करा विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये अजूनही जोरदार पाऊस जातून राहणारे मेघगर्जनेसह विधांच्या कडकडासह मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात विरळ पाऊस राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस जोर थोडा कमी होणार आहे पर्जन्यशाळेच्या प्रदेशातही पाऊस या दरम्यान कमी राहील असा अंदाज आहे आपण पुढील सात दिवसाचा धावता अंदाज बघणार आहोत आज देखील नाशिकसह उत्तर मुंबई किंवा उत्तर कोकण या विभागात पावसाचा अंदाज कायम आहे आज मेघगर्जनेसह विजांच्या कलकटासह पावसाची शक्यता पूर्व विदर्भ मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात आहे यामध्ये अहिल्यानगर बीड छत्रपती संभाजीनगर जालना नाशिक ठाणे पालघर मुंबईसह काही भागात हा पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे त्यानंतर हे संपूर्ण वातावरण मराठवाड्यामध्ये सरकण्याची शक्यता आहे सोलापूर धाराशिव लातूर बीड परभणी नांदेड जालना जळगाव वाशिम हिंगोली यवतमाळ याही काही भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे गडचिरोलीमध्येही आज मेघगर्जनेस पावसाची शक्यता आहे उद्या देखील पावसाचं अनुकूल वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलंय उत्तर महाराष्ट्र देखील पाऊस असेल पूर्व विदर्भातही पाऊस असण्याची शक्यता आहे मात्र दुपारी उशिरा पश्चिम विदर्भासहित उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यातही पावसाळी प्रभाव दाखवला जातोय सात तारखे देखील या मॉडेलने विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असा पावसात जोर दाखवलाय मराठवाड्यातही हलक्या सरींची शक्यता आहे आठ तारखेला मात्र एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होत असल्यामुळे ओरिसा छत्तीसगड आणि विदर्भ असं मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे नऊ तारखेला देखील विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र राहणं अपेक्षित आहे दहा तारखेला देखील जळगाव अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली वाशिम यवतमाळ वर्धा बुलढाणा या काही जिल्ह्यांमध्ये पावसात जोर राहणार आहे कारण एक मध्य प्रदेशवर कमी दाब असल्यामुळे त्याचा परिणाम या ठिकाणी होऊ शकतो कोकणात हलक्या सरी पुढेही सातत्याने चालू राहणार आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये थोडा पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण राहील विदर्भ पूर्व विदर्भामध्ये मात्र पावसाचं वातावरण अजून पुढे आठवडाभर राहणार आहे बारा तारखेला या मॉडेलने उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल कोकणासहित केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज दिला आहे आपणास आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा